नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
एसएससी बोर्डाच्या परीक्षेत सलग आठव्या वर्षी 100% निकालाची परंपरा कायम राखत लिटल स्टेपच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले. यामध्ये संकेत शिवानंद डोईफोडे यांनी 95.60% घेऊन प्रथम क्रमांक मिळविला, तर वल्लभ गणेश अंसापुरे 92.40% व नीरज गणेश अंसापुरे 91.80% गुण प्राप्त करत अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. याशिवाय शाळेतील सर्व विद्यार्थी म्हणून विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेत. या सर्व गुणवंतांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार एज्युकेशन सोसायटी नायगावच्या वतीने करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार वसंतराव पाटील चव्हाण, संस्थेचे सचिव श्री रवींद्र पाटील चव्हाण, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती श्री संजय आप्पा बेडगे, ज्येष्ठ संचालक श्री केशवराव पाटील चव्हाण, श्री दत्ता पाटील इज्जतगावकर, श्री सूर्यकांत कोठाडे, श्री लक्ष्मण पा जाधव मोका सदारेकर, संस्थेचे प्राध्यापक कुणाल गारटे, प्राध्यापक बालाजी शिंदे, प्राध्यापक एन रविकुमार हे उपस्थित होते. शाळेचे प्राचार्य व शिक्षकांनी देखील सर्व पालकांचे व गुणवंतांचा सन्मान करून विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.